लॅप्रोस्कोपिक सर्जरीबद्दलचे गैरसमज खूप आहेत, तर तेच आपण आज थोडं दूर करण्याचा प्रयत्न करूयात. तर पहिला सगळ्यात मोठा गैरसमज आहे की लॅप्रोस्कोपिक सर्जरीज खूप महाग आहेत. तसं बघता लॅप्रोस्कोपिक सर्जरीचे जे लागणारे उपकरणं आहेत, लागणारे हत्यारं आहेत, त्यांचं मेंटेनन्स आहे, हे सगळं बघता हे महाग असणं साहजिक आहे. तर लॅप्रोस्कोपिक सर्जरी आणि ओपन सर्जरी यांचं कम्पॅरिझन करता ह्या तितक्याशा महाग नाहीत. दुसरा एक बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की लॅप्रोस्कोपिक सर्जरी ह्या खूप वेदनादायी असतात. ॲक्च्युली तसं बघता लॅप्रोस्कोपिक सर्जरी ह्या छोट्या छोट्या छिद्रातून केल्या जातात, त्याच्यामुळं ह्या वेदना ह्या ॲक्च्युली कमी असतात त्याच्यामध्ये, आणि लागणारी इंजेक्शनं जी आहेत, वेदनादायी इंजेक्शन आपण दिली जातात वेदना शमवण्यासाठी, ते ॲक्च्युली कमी लागतात. त्याच्यामुळं जो काही हा गैरसमज आहे की याच्या लॅप्रोस्कोपिक सर्जरी ह्या जास्त वेदनादायी असतात, तर ते ॲक्च्युली चुकीचं आहे.